अहिंसा, सत्याग्रह आणि स्वच्छतेचे महान पुजारी असलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या 156वी जयंती नगरपरिषद घाटंजीच्या वतीने अत्यंत श्रद्धा व सामाजिक सहभागाने साजरी करण्यात आली. गांधी जयंतीनिमित्त नगरपरिषद घाटंजीने सकाळी 7 ते 9 या वेळेत महास्वच्छता अभियान राबवले. या उपक्रमात गावकरी, महिला मंडळी, सामाजिक संस्था, मंडळाचे कार्यकर्ते, सर्वपक्षीय नेते आणि पत्रकार बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. यानंतर नगरपरिषद कार्यालयात महात्मा गांधींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात मान्यवरांनी गांधींच्या विचारांवर भाष्य करत त्यांच्या मूल्यांचा आजच्या काळात अधिक गरज असल्याचं अधोरेखित केले. महास्वच्छता मोहिमेत मोलाची भूमिका बजावणाऱ्या नागरिकांच्या सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. विशेषत्वाने माजी सैनिकांचा सन्मान करून त्यांचे योगदान स्मरणात ठेवण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सुंदर आणि शिस्तबद्ध आयोजन नगरपरिषद घाटंजीच्या वतीने करण्यात आले होते. maharashtra24 करिता अक्रम दिवान, Yavatmal.